रित्या बातमी आहे पुण्यामधून. ससून हॉस्पिटलचा वाद आता पुन्हा वर आलेला आहे. वेदांतच्या रक्त चाचणी अहवालामध्ये फेरफार केल्यामुळे ससूनच्या दोन डॉक्टरांना अटक करण्यात आलेली आहे. वेदांतच्या रक्त चाचणी अहवालामध्ये फेरफार करण्यात आली, ससूनच्या दोन डॉक्टरांना या प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. वेदांतच्या रक्त चाचणी अहवालामध्ये फेरफार करण्यात आले. डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हाळनोर यांनी यांना Pune पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वेदांतच्या रक्त चाचणी अहवालामध्ये फेरफार करण्यात आला आणि या प्रकरणी ससूनच्या दोन डॉक्टरांना अटक करण्यात आलेली आहे. Pune पोर्श अपघातानंतर या प्रकरणाला वेगवेगळी वळणं येत आहेत आणि यामध्ये आता वेदांतच्या रक्त चाचणी अहवालामध्ये फेरफार केल्याची घटना घडलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, वेदांतच्या रक्त चाचणीमध्ये रक्त चाचणीच्या अहवालामध्ये फेरफार करण्यात आला आणि या प्रकरणी दोन डॉक्टरांना ससूनच्या अटक करण्यात आलेले आहे. याबाबतचा अधिक ताजा तपशील.
अगदी बरोबर आहे जान्हवी. खरं तर ससूनचा हा जो गलथान कारभार आहे तो आता पुन्हा एकदा पुणेकरांसमोर आणि राज्यासमोर नव्याने समोर आलेला पाहायला मिळतोय.
जी
खरं तर आज सकाळी जे आहे ते दोन डॉक्टरांना अटक करण्यात आलेली होती आणि आता जो आहे तो ससूनमधलाच तिसरा एक चतुर्थ श्रेणीचा कामगार जो आहे त्याला देखील पोलिसांनी अटक केलेली आहे. अतुल घटकांबळे असा या व्यक्तीचं नाव आहे.
जी
या तिघांनाही घेऊन Pune पोलीस जे आहे ते थोड्याच वेळापूर्वी कोर्टामध्ये आलेले आहेत आणि कोर्टामध्ये याबाबतची सुनावणी जी आहे ते थोड्याच वेळापूर्वी पूर्ण झालेली आहे. पोलिसांनी दहा दिवसांची पोलीस कोठडी या सगळ्यांना मागितलेली आहे.
जी
खरं तर यांनी जो आहे तो वेदांत अगरवाल जो अल्पवयीन मुलगा होता या वेदांतचे रक्ताचे नमुने जे आहेत ते बदललेले होते. त्याचा रक्ताचा नमुना काढून घेतला, परंतु जो रिपोर्टसाठी आणण्यात आलेला रक्ताचा नमुना आहे तो वेगळ्याच व्यक्तीचा आहे. त्यामुळे हे व्यक्ती कोणाचा आहे, कोणाचं रक्त हे करण्यासाठी वापरलेलं होतं आणि यामध्ये किती आर्थिक व्यवहार जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये झाला आहे याचा तपास सध्या Pune पोलीस करतायत आणि त्यांनी ही सगळी भूमिका जी आहे ती नुकतीच कोर्टासमोर मांडलेली आहे.
जी जी
कोर्टाच्या निकालाची प्रतीक्षा सध्या आहे. त्यामुळे या तिघांना नेमकं किती वेळ पोलीस कोठडी जी आहे ते कोर्ट सुनावतं हे पाहणं आता थोड्या काळासाठी महत्वाचं ठरणार आहे. जान्हवी.
जी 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 ससूनच्या या डॉक्टरां अतिरिक्त अजूनही कोणी यामध्ये सामील आहे का? या संदर्भात काही मिळालंय का माहिती?
अगदी बरोबर आहे. तोच तपास जो आहे तो Pune पोलिसांना करायचा आहे आणि Pune पोलिसांनी आज जाणून बुजून जे आहे ते कोर्टासमोर ललित पाटील प्रकरणाचा, ड्रग्ज माफिया ललित पाटील प्रकरणाचा दाखला दिलेला आहे.
जी
अशा प्रकारचे कारभार जे आहेत ते ससूनमध्ये घडतात अशा प्रकारचं म्हणणं जे आहे ते कोर्टासमोर पोलिसांनी मांडलेलं आहे आणि त्यांना इतर लोकांचा जो आहे तो तपास या सगळ्याच्या माध्यमातून करायचा आहे. आणि पोलिसांनी जसं सांगितलं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये निश्चितचपणाने आणखीन जे आहे ते धागेदोरे आरोपी जे आहेत ते मिळू शकतात. त्यामुळे या तिघांना जे आहे ते समोरासमोर बसवून त्यांना चौकशी करायची आहे. नेमका आर्थिक व्यवहार कसा घडला, तपास रक्ताचे नमुने जे त्याची फेरफार फेरफार कशी पद्धतीने केली आणि कोणाच्या.
जी जी रोहन, या संदर्भात आम्ही अधिक माहिती घेतच राहू, तुर्तास धन्यवाद. या संदर्भात पोलिसांची प्रतिक्रिया आलेली आहे, पाहूयात.
त्यांचे ब्लड सॅम्पल ससून हॉस्पिटलचे डॉक्टरनी घेतली आणि ते डस्टबिन मध्ये फेकली. एका दुसऱ्या व्यक्तीचे ब्लड सॅम्पल काढली, त्याचेवर हे केले. ते श्रीहरी हळनोर जे सीएमओ होते, जे ज्यांनी हे सगळे ब्लड सॅम्पल्स वगैरे रिप्लेस घेतले आणि रिप्लेस केले, त्यांना काल ताब्यात घेण्यात आली होती. आणि त्याचे विचारपूस अनुषंगाने डॉक्टर अजय टावरे हे तिथे एच ओ डी फॉरेन्सिक मेडिसिनचे आहे, त्यांचे सांगण्यावरून आणि त्यांचे कट अनुषंगाने ही पूर्ण कृत्य करण्यात आलेली आहे.
मंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
विरोधक त्याचा बाऊ करण्याचा प्रयत्न करतात. अर्थात पुणेकर नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हळहळलेला आहे आणि आमचा देश पण हळहळलेला आहे. तशा प्रकारच्या बातम्या पण आपण सगळ्यांनी बघितलेल्या आहेत आणि त्याच्याकरता कायदा सुव्यवस्था नीटपणे चोख व्यवस्था राहण्याच्या दृष्टिकोनातनं जी काही खबरदारी राज्य सरकार म्हणून राज्य सरकारने घेतली पाहिजे, पोलीस खात्याने घेतली पाहिजे, ती निश्चितपणे घेण्याचं काम चालू आहे. आणि त्याच्यातनं काही पोलीस पण सस्पेंड केले, काही डॉक्टरांना पण ते रक्त तपासणीच्या मध्ये काही गडबड केलेली आहे, त्याच्याही बद्दल त्यांच्यावर ॲक्शन घेण्यात आलेली आहे. अशा प्रकारे ह्या सगळ्या कामामध्ये लक्ष घातलं गेलेलं आहे.
परंतु त्याचे दुसरे नमुने पोलिसांजवळ असल्यामुळे लगेच त्याचा पर्दाफाश करण्यात आला आणि यामध्ये जे डॉक्टर त्याच्यात इन्व्हॉल्ड होते त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे हे जे काही प्रकरण आहे याच्या पूर्ण मुळाशी आणि तळाशी गेल्याशिवाय पोलीस विभाग थांबणार नाही.